जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मान्सून स्पेशल म्हणजेच पावसाळा स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे. आता पावसाळ्यामध्ये कलर चार्ट जो चालतो, डार्क कलर चार्ट, तोच दाखवणार आहे. आणि पावसाळ्यात बरेचसे सेल येत असतात, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये जे कलेक्शन दाखवणार आहे त्याची प्राइस रेंज अशी असणार आहे ना की तुम्हाला सेलची सुद्धा आठवण येणार नाही, अशा प्राइस रेंजमध्ये तुम्हाला सर्व कलेक्शन मिळणार आहे. आणि सोबतच हे सर्व डिझाईन आणि पॅटर्न कॅटलॉग आहे, तर कॅटलॉग सोबत कॅटलॉगचं बुक सुद्धा मिळणार आहे, ज्यात तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे कॅटलॉगचं बुक मिळणार आहे. प्रॉपरली तुम्हाला आयडिया मिळून जाईल की कोणत्या पद्धतीने कलेक्शन आहे, लुकची प्रॉपरली आयडिया मिळणार आहे. आणि कलर ऑप्शन सुद्धा याच्यात तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आहे. आता हे सर्व कलेक्शन आहे वेटलेसचं. तर वेटलेसचं कलेक्शनची एक गोष्ट काय असते की हे 12ही महिने चालणारं कलेक्शन आहे. प्रिंट आणि वेटलेस, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्यात आहे ना एक गोष्ट काय असते माहिती आहे का, की महिलांना डेली बेसिसवरती रोज घालण्यासाठी ज्या साड्या असतात ना, त्या साड्या कोणत्या असतात वेटलेसच्या. त्यांना ह्याच साड्या आवडतात आणि त्या ह्या डेली बेसिसवरती घालत असतात. म्हणून हे कलेक्शन तुम्ही सुद्धा तुमच्या दुकानात, बुटीकमध्ये, शोरूममध्ये जर ठेवलं तर 100% खात्रीने सांगते हे सर्व कलेक्शन फटाफट विकलं जाणार आहे. आणि 12ही महिने तुम्हाला दुसरं काही टेन्शन घेण्याची गरजच नाही, कारण की हे वेटलेसचं कलेक्शन असं असतं ना की ज्यात तुम्हाला 12ही महिने प्रॉफिट मिळून जातो आणि चांगलं मार्जिनसुद्धा तुम्ही याच्यात लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघू शकता तुम्ही कलर ऑप्शनसुद्धा खूप छान छान सुंदर सुंदर असे अप्रतिम मिळणार आहे. हे बघा, याच्यात तुम्हाला जे आहे समथिंग डिफरंट युनिक अशी प्रिंट मिळणार आहे. आजकाल काय आहे मार्केटमध्ये सर्व लोक एकसारखं जर कलेक्शन ठेवायला लागले तर मार्केटमध्ये तुम्ही स्टँड करू शकत नाही, तुमच्या व्यापारात तुम्हाला बेनिफिट होणार नाही. पण अशा पद्धतीचं कलेक्शन जर तुम्ही मेंटेन केलं तर त्याचा एक बेनिफिट असा असतो की हे कलेक्शन जे आहे ना सर्वांना आवडतं. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही कोणतं पण कलेक्शन नवीन जर ठेवलं तर ते फटाफट विकलं जातं आणि ते कलेक्शन घालून विअर करून कोणीही बाहेर निघालं ना, तुम्ही अशा पद्धतीच्या साड्या ठेवल्या तर ते बाहेर नेसून निघाल्यानंतर लोकांना जे आहे अट्रॅक्ट करतं. आवडलं की चार लोक लगेच विचारणार कुठून घेतलं, कुठून घेतलं, मग ते लोक तुमचा रेफरन्स देणार ऑफकोर्स की मी XYZ या शॉपमधून घेतलेला आहे. तर तुमचा जो आहे बिझनेस अशा पद्धतीने खूप जास्त माउथ पब्लिसिटीने ग्रो होऊ शकतो. तुम्ही कितीही मार्केटिंग करा बरं, कितीही मार्केटिंग करा, परंतु माउथ पब्लिसिटी जी असते ना ती खूप जास्त इम्पॉर्टंट असते. तर बघू शकता कलेक्शन यामध्ये तुम्हाला मस्त छान सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे. मस्त बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डर अशी मस्त एक छोटीशी बॉर्डर मिळणार आहे आणि ह्याहून छोटी जी आहे वरच्या साईडला बॉर्डर मिळणार आहे आणि खालच्या साईडला जी आहे अशी थोडी ब्रॉड बॉर्डर मिळणार आहे. आता सर्व साड्यांमध्ये बॉर्डर कंपल्सरी आहे, सर्व साड्यांमध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे आणि छान अशी प्रिंट मिळणार आहे. कलर ऑप्शनसुद्धा खूप छान छान असणार आहे, नेसल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतील असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये, फक्त आणि फक्त ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन परचेस करण्याकरता स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व माहिती मिळवू शकता.
या साड्यांचे स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही पाठवू शकता. आपली टीम तुम्हाला पूर्णपणे गायडन्स आणि सपोर्ट करणार आहे. रेट्सची माहिती मिळणार आहे, इतर काही माहिती हवी असेल ती सुद्धा मिळणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकता. ऑनलाईनसाठी व्हिडिओ कॉल हा एक पर्याय आहे आणि दुसरा म्हणजे की तुम्ही इथे ऑफलाईन व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकतात. आता ऑफलाईन व्हिजिटसाठी ॲड्रेस सांगते, Ashirwad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण येण्याचा प्लान जर असेल तुमचा किंवा नसेलही तरीही प्लान करा आणि एकदा व्हिजिट करा, कारण की हे सर्व कलेक्शन इथे आल्यानंतर पारखून निरखून जेव्हा तुम्ही बघतात आणि इथं आल्यानंतर पर्चेसिंग करण्याची मजाच वेगळी असते, कारण की खूप जास्त कलेक्शन तुम्हाला बघायला मिळून जातं. तर ॲड्रेस मी सांगितलेला आहे, Ashirwad Textile Market, Saroli, Surat, Gujarat आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कम्प्लिटली ॲड्रेस मेन्शन आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा. सोबतच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. धन्यवाद. Thank you so much.